वलसाड फास्ट पॅसेंजरचे डबल डेकर डबे बदलून त्याच्या बदल्यात सिंगल डेकर डब्यामधून प्रवास करताना दैनंदिन प्रवास करणाऱ्या प्रवाशांची जीव धोक्यात घालून प्रवास करतानाचे दिसून आले आहे. मोठ्या प्रमाणात प्रवाशांना उभ्याने गर्दीत प्रवास करणे भाग पडले असून गेल्या दोन दिवसांपासून गाडीमध्ये गर्दी आणि गोंधळाचे वातावरण तयार झाले आहे. वलसाड फास्ट पॅसेंजरचे डबल डेकर डबे रविवार दिनांक पाच जानेवारीपासून काढण्यात आले असून प्रवाशांमध्ये असणारा असंतोष उफाळून येईल ही शक्यता पाहता सर्व रेल्वे स्थानकावर G R P, R P F कर्मचारी तैनात ठेवण्यात आले होते. याखेरीज आर पी एफ कर्मचारी व गुप्तचर विभागाचे कर्मचारी वेगवेगळ्या डब्यांमध्ये साध्या वेशांमध्ये कार्यरत असल्याचे दिसून आले. इंजिनपासून पहिल्या आठ डब्यांमध्ये प्रवाशांना प्रवेश घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागली. गाडीच्या मागील भागात असणाऱ्या सात सर्वसाधारण डब्यांमध्ये पालघरनंतर तुडुंब गर्दी झाली, तर डब्यांची क्षमता निम्म्यावर आल्याने डब्यात प्रवेश घेणे, डब्यातील वरच्या बर्थवर बसण्यासाठी कसरत करावी लागली.
गेली सतरा ते अठरा वर्ष आम्ही या वलसाड फास्ट पॅसेंजरने प्रवास करतोय. ही गाडी म्हणजे आमच्या परिवाराचे एक जणू भागच झाली होती. आज हिचे डबल डेकर कोचेस हे बंद होत आहे. हे खरंच खूप दुःखद आणि वेदनादायक आहे आमच्या सर्व प्रवाशांसाठी. ह्या प्रवासा आम्ही जे प्रवास करायचे ते सर्व प्र प्रवासी हे कुटुंबासारखे आहेत आमच्यासाठी. जर railway A C double decker coach चालवू शकते तर non A C double decker coach का नाही चालवू शकत? ह्याचं पटेल असं उत्तर रेल्वेकडून आम्हाला अपेक्षित आहे आणि ह्याच्यावर रेल्वे सकारात्मक दृष्टिकोनातून काहीतरी प्रयत्न करेल आणि लवकरच आम्हाला काही दिवसामध्ये पुन्हा डबल डेकर गाडी ही सुरू करण्यात येते अशी न्यूज रेल्वेकडून मिळण्याची अपेक्षा आहे. रेल्वेला आमच्या सर्व प्रवाशांची खूप विनंती आहे.
खरं म्हणजे नव्याने जोडण्यात आलेले सिंगल डेकर डबे अस्वच्छ व नादुरुस्त असल्याच्या तक्रारी अनेक प्रवाशांनी केल्या. जुन्या वलसाड फास्ट पॅसेंजरला असणाऱ्या अठरा डब्यांपैकी अकरा डबल डेकर डबे होते, तर नव्याने कार्यरत झालेल्या सिंगल डेकर गाडीत बावीस डबे जोडले असले तरी त्यापैकी चार डबे हे अपंग, गार्ड व माल वाहतुकीसाठी असल्याने प्रत्यक्षात प्रवाशांसाठी अठरा डबे उपलब्ध आहेत. त्यापैकी सर्वसाधारण अनारक्षित डब्यांची संख्या तेरा असून अनेक प्रवाशांना विरार येथून गाडीत चढणे देखील शक्य झाले नसल्याची माहिती प्रवाशांकडून प्राप्त झाली आहे. या गाडीला नव्याने जोडलेल्या डब्यांची आसन क्षमता सोबत व उभे राहण्याची क्षमता कमी असल्याने अधिकतर प्रवाशांना उभ्याने व लटकूनच प्रवास करावा लागला.